आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. भीम व बुद्ध जयंती आणि जागतिक आरोग्य दिनानिमित्त कवी वामन भुजबळ यांच्या स्मरणार्थ मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन. पूर्णा शहरामध्ये भीम आणि बुद्ध जयंती तसेच जागतिक आरोग्य दिनानिमित्त 3 दिवसीय व्यसनमुक्ती शिबिराचं आयोजन तथा मोफत सर्वरोग निदान, नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर यांचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरास आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर येथील उपासक उपासिकांनी मोठ्या प्रमाणात या शिबिरात सहभाग घेऊन आपल्या प्रकृतीची डॉक्टरांना आजार सांगून त्यावर मोफत औषधोपचार घेतले आहेत. सर्वरोग निदान शिबिराचे उद्घाटक म्हणून लाभलेले डॉक्टर संग्राम जोंधळे, बालरोग तज्ज्ञ, मराठवाडा बालरुग्णालय, नांदेड. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी doctor DR Waghmare, Waghmare hospital, Purna. Doctor Ashok Dhabale, अस्थिरोग तज्ज्ञ, नांदेड. डॉक्टर त्रिशला धबाले, दंतरोग तज्ज्ञ, नांदेड. Doctor Badrinath Ambore, optometrist, Nanded. Doctor Shrikant Kuldeep, Parbhani. Doctor Laxman Naik, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, Purna. Doctor Parmeshwar Salve, general surgeon, Parbhani. Doctor Nagnath Deshmukh, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, पूर्णा. डॉक्टर गणेश काचगुंडे, बालरुग्ण तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, रुग्णालय, Purna. Doctor Sandeep Jondhale, general physician, Purna. Doctor Diksha Kamble, समुदाय आरोग्य अधिकारी, कंधार. डॉक्टर पिंकी डांगे, रणवीर, दंतरोग तज्ज्ञ, पूर्णा. या सर्व डॉक्टर समूहाने सर्व आजारांवर शिबिरात आलेल्या सर्व नागरिकांना रोग निदान प्रक्रियेसंदर्भात आणि रोगनिदान थोडक्यात करता येईल या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले आहे. या शिबिराचे आयोजन डॉक्टर संतोष डांगे, लक्ष्मण गायकवाड बोरगावकर, प्राध्यापक भूषण सुकेसनी, वामन भुजबळ, समुपदेशक, पूर्णा. भीम जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, जयंती अध्यक्ष उत्तम खंदारे, जयंती उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, शेख नसीर सर, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य बारहाते यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं आणि कवी वामन भुजबळ यांच्या स्मरणार्थ हा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरोखर हा लोकांच्या हिताचा कार्यक्रम आहे. लोकांचं आरोग्य चांगलं राहील, लोकांना चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल. जसं म्हणजे भगवान बुद्धांनी सांगितलं आहे की आरोग्य परमा लाभा, आरोग्याचा परम लाभ होणं फार महत्त्वाचं आहे. शरीर निरोगी असणं, मन निरोगी असणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे आरोग्य शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपण हे जे शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं शारीरिक आरोग्य आपलं चांगलं होणार आहे, सुदृढ होणार आहे, आहे की नाही? आणि त्याच्यानंतर मनाच्या आरोग्यासाठी आपण आताच 10 मिनिटाची आनापान ध्यान साधना केलेली आहे, ती सुद्धा भगवान बुद्धांनी शिकवलेली आहे. मनाला निरोगी जर ठेवायचं असेल तर आनापान आणि विपश्यना ही ध्यान साधना केली पाहिजे. आपले कवी वामन भुजबळ गुरुजी यांनी ह्या शिबिर अटेंड केलेलं होतं आणि त्यांची इच्छा होती की लोकांनी हे आनापान ध्यान साधना करावी, तर ते सुद्धा कार्यक्रम इथं ह्या जयंतीनिमित्त घेतला. त्याच्याबद्दल मी संयोजकाचे खरोखर खूप आभार मानतो की त्यांनी दोन्ही कार्यक्रम घेतले. आनापान ध्यान साधना जी की माणसाला निरोगी राहण्यासाठी, मनानं सुदृढ राहण्यासाठी, मनानं बलवान मजबूत राहण्यासाठी कामाला येते, मनाची एकाग्रता स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कामाला येते आणि अनेक लाभ होतात त्या आनापान ध्यान सतीमुळं. झोप चांगली येते, मनामध्ये मैत्रीभाव वाढतो, द्वेषभाव कमी होतो. तर हे अनेक लाभ ह्या आनापान सतीच्या ध्यानामुळे होतात आणि ती ध्यान साधनाही करून घेतली तुम्ही इथं. डॉक्टर डांगे सरांनी त्याचं आयोजन केलं, खूपच चांगला उपक्रम घेतला आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ आहेत, नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, त्याच्यानंतर दंत शल्य चिकित्सक आहेत, त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं इथं आता सर्वांना मदत करणार आहेत, रोग निदान करणार आहेत, त्याच्यानंतर औषधसुद्धा मोफत मिळणार आहेत, आहे की नाही? तर म्हणून मी ह्या सर्व डॉक्टर मंडळीचे सुद्धा खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि अशा ह्या कार्यक्रमाला पुन्हा पुन्हा हे कार्यक्रम व्हावेत असे यासाठी मनातून मी इच्छा व्यक्त करतो.
आम्ही दिनांक 7 ते 9 असं शिबिराचा वेळ दिला होता, 7 तारखे ते 9 तारखेपर्यंत. तर त्यामध्ये आम्ही पहिल्या दिवशी आम्हाला बार्शी इथून टीम आली होती व्यसनमुक्त आयुष व्यसनमुक्त सेंटरची आणि त्यांनी आम्हाला इथं आल्यानंतर जे रुग्णासाठी आम्ही जे लावलं होतं व्यसनमुक्त जयंती शिबिर, तर असे भरपूर आमच्याकडे त्या दिवशी जवळपास एक 25 एक लोक आले होते आणि 25 लोकांनी शिबिराचा लाभ घेतलेला असून त्या लोकांना दुपारी आम्ही जेवणाची वगैरे व्यवस्था केली आणि काही तपासण्या वगैरे त्यांच्या आरोग्याच्या केल्या आणि त्यानंतर त्यांना थोडं फिजिकली फिटनेस राहण्यासाठी काही खेळ वगैरे बार्शीच्या डॉक्टर साहेबांनी दाखवले त्यांना आणि त्याच्यामध्ये ते चांगलं यश मिळालं. आणि संध्याकाळी 5 वाजता परत त्यांची तपासणी करून त्यांना लिंबू पाणी आणि इतर काही गोष्टीविषयी त्यांना माहिती दिली, आम्ही देत गेलो. आणि दुसऱ्या रोजी दिनांक 8 रोजी म्हणजे शिबिर घेण्यात आलं. बार्शीहून आणखीन 2 डॉक्टर लोक आले होते आणि त्यांनी चांगली तपासणी वगैरे केली. आणि आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवसामध्ये जे आहे सर्व रोग निदान शिबिर जे आमचे चांगले मार्गदर्शक स्वर्गीय भुजबळ सर होते आणि त्यांनी त्यांच्या नावाने ह्या शिबिर घेण्यात काम आम्ही केलं. आणि त्याच्यामधून कसं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि भुजबळ सराच्या संयुक्त स्वर्गीय भुजबळ सरांच्या यांच्यामध्ये माध्यमातून आम्ही आज रोगदान शिबिर घेण्यात आलं. आणि त्यामध्ये नांदेड व परभणीचे चांगले मोठे मोठे डॉक्टर संग्राम जोंधळे आणि कंधारे साहेब, पूर्णाचे आमचे डॉक्टर वाघमारे साहेब, संदीप जोंधळे साहेब आणि कुलदीपक साहेब असे डॉक्टर लोक जे आले आणि ते शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आतापर्यंत जे लोक आहेत ते शिबिरामध्ये भरपूर म्हणजे तपासण्या चालू आहेत. आणि आमची जी टीम आहे रक्तदान शिबिरामध्ये जवळपास एक 7-8 लोकांनी आमच्या रक्त दिलेलं आहे. आणखीन बी काही लोक येऊन रक्त द्यायची मानसिकता त्यांची झालेली आहे. पुढच्या वर्षी बी जमलं तर आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या स्वरूपामध्ये हे शिबिर करून दाखवण्याचा संकल्प आम्ही ठेवू.